Ahilyanagar असेल, पुणे असेल, नाशिक असेल, अशा सर्वच ठिकाणी बिबट्यांचे हल्ले वाढलेले आहे आणि त्यामध्ये अनेकांचा प्राण देखील गेलेला आहे. त्यामुळे मोठी भीती जी आहे ती शेतकऱ्यांमध्ये आहे. आता ज्या येसगाव परिसरामध्ये दोन घटना झाल्या त्या टाकळी आणि येसगाव, त्या ठिकाणी देखील एक चार वर्षीय मुलीचा मृत्यू झाला आणि त्यानंतर शांताबाई निकोले या व महिलेचा देखील मृत्यू झाला. या या गोष्टी समोर आल्यानंतर अनेकांमध्ये भीतीचं सावट पसरलेलं आहे. मात्र एक मॉड्यूल जे आहे ते बिबट्याच्या हल्ल्यापासून वाचवणारं ते आपण आता आपण प्रेक्षकांना दाखवत आहोत. हे आदित्य गायकवाड यांचं निवासस्थान आहे आणि त्या निवासस्थानाच्या आजूबाजूला अशा पद्धतीने कंपाऊंड करण्यात आलेलं आहे आणि त्या कंपाऊंडवरती ज्या सुरक्षेसाठी ज्या तारा बसवण्यात आलेल्या आहेत त्यामुळे बिबट्या आत प्रवेश करू शकणार नाही असं जो मॉड्यूल आहे या घराचं आजूबाजूचं त्यांनी बनवलेलं आहे आणि संपूर्ण परिसरामध्ये कुट जे कुंपण आहे ते घालण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे जी झाडं या कुंपणाच्या शेजारी आहे त्यांना देखील काटेरी तारांना गुंडाळण्यात आलेलं आहे, जेणेकरून झाडावरून बिबट्या आतमध्ये प्रवेश करू शकणार नाही. खरं तर ही खर्चिक बाब आहे, मात्र आपल्या लहान मुलांच्या काळजीसाठी किंवा लहान मुलांना बिबट्याच्या हल्ल्यातून वाचवं किंवा इतर प्राण्यांच्या हल्ल्यातून वा वाचवं यासाठी हे प्रयत्न जे आहेत ते शेतकऱ्यांनी केलेले आहे. खरं तर हे मॉडेल जे आहे ते सर्वांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरतं आहे. अनेकांनी हे हे मॉडेल बघितलं, त्यानंतर वन विभागानं देखील या मॉडेलची प्रशंसा केली. थोडं खर्चिक आहे, किती खर्च साधारणतः तुम्हाला या कंपाऊंडसाठी आलेला आहे आणि कशा पद्धतीने बिबट्यांची भीती या परिसरात आहे? कारण दोनच घटना आत्ता तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडल्या, त्या दोन दो, दोन जणींचा मृत्यू गेला आहे.
आता गेले सहा महिन्यापासून आमच्या या एरियामध्ये बिबट्याची जास्त वावर झालेला आहे आणि तो एक बिबट्या नसून साहेब इथे टोटल साधारणतः दहा बिबट्या आहे. तर दहा बिबट्या असल्यामुळे गेल्या एक एका महिन्यामध्ये दोन जणांवर हल्ले झाले आणि दोघांचा यात मृत्यू झाला. त्यात होते एक छोटं बाळ, एक महिला आणि ते आमच्याच एरियात झाला. आता त्यांच्याकडे जर हे तार कंपाऊंड असतं मे बी त्यांचा आज जीव वाचला असता. तर त्या अनुषंगाने आम्ही ज्यावेळेस हे बिबट्यांचा वावर या एरियामध्ये वाढला त्यामुळं तेव्हाच आम्ही ठरवलं की आपल्याला जर आपले लहान मुलगा आहे याची जर सुरक्षेसाठी जर आपल्याला सुरक्षा करायची असेल तर आपण पहिलं तार कंपाऊंड केलं पाहिजे. तर नुसतं तार कंपाऊंड करायचं नाही, तर आता हा बिबट्या आम्ही जर हल्ली बघितला तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तर तो तार कंपाऊंडवरून आरामात उडी मारून येतो किंवा झाडावरनं चढतो.
बरोबर.
या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आम्ही तुम्ही जर बघाल तर आम्ही याची प्रॉपर प्लॅनिंग करून आम्ही या तार कंपाऊंडला नुसतं एक खाली त्याचं बांधकाम करून एक जाळीवरती त्याच्या त्याच्यावर एक तीन फुटाचं बांधकाम, त्यावरती सात फुटाची जाळी आणि एक तीन फुटाचं आम्ही फेन्सिंग केलं.
बांधकाम. बरं.
फेन्सिंग करण्याचं कारण असं की या फेन्सिंगमुळे तो आतमध्ये येत नाही, कारण त्याची जी आतली जी स्किन असते बिबट्याची ही खूप सेन्सिटिव्ह असते आणि त्याला त्याची भीती असते की माझं कातड हे कापल्या जाऊ नये, तर त्या भीतीमुळे तो त्याच्यावरनं उडी घेत नाही किंवा त्याच्याजवळ येत नाही. तर त्याच्यामुळे मग आमच्या असं एक अजून लक्षात आलं की आमच्या या तार कंपाऊंडच्या बाहेर काही झाडं आहे नारळाचे, तर त्यावरनं सुद्धा तो चढून आतमध्ये येऊ शकतो. तर त्याच्या अनुषंगाने आम्ही ती जी काटेरी तार असते त्या त्याला पूर्ण गुंडाळली आणि त्याच्यामुळं त्याला वरती झाडावर काय चढता येणार नाही. तर आज आमच्या इथे आमच्याकडे हे थोडंसं हायटेक तार कंपाऊंड असल्यामुळं आमच्या कुत्रे, आमच्या वस्तीतले कुत्रे पण वाचले आणि आज आमचे मुलं पण सुरक्षित आहे. तुम्ही आज इथून येसगाव तालुका कोपरगाववरनं सर्व महाराष्ट्रातल्या नागरिकांना एक विनंती करेल, रिक्वेस्ट करेल की आपण पण आपल्या परीने असे तुम्ही तार कंपाऊंड केलं तर तुमचे मुलं, तुमचे इथले कुत्रे असो, जनावर असो, हे सुरक्षित राहतील.
एकंदरीत आता हे जे तुम्ही निवासस्थानाचं आजूबाजूला कंपाऊंड उभारलं आहे, हे किती स्क्वेअर फीट आहे आणि या ठिकाणी सी सी टी व्ही देखील इन्स्टॉल केलेलं आहे. साधारण किती खर्च तुम्हाला आला आणि किती हा परीघ जो किती याचा आहे का? कारण आपण जर पाहिलं तर घर मोठं आहे.
तीस गुंठ्याचा परिसर आहे. तर हा टोटल आमचा वस्तीचा परिसर हा तीस गुंठ्याचा आहे. तर हा एक पाऊण एकराचा परिसर आहे. तर याच्यामध्ये आम्हाला पूर्ण टोटल खर्च C C T V installation करून हा साधारण ते सात लाख रुपये आलेला आहे. तर असा पकडूया आपण की तुम्हाला जर एक एकराचा तार कंपाऊंड करायचा असेल तर तुम्हाला आठ ते दहा लाख रुपये खर्च अपेक्षित आहे.
पण साधारणतः घर आपण बघितले तर अनेक शेतकऱ्यांची घरं जी आहेत ती एक हजार स्क्वेअर फीट, पंधराशे स्क्वेअर फीट याच दृष्टीने असतात, त्यामुळं तो खर्च कमी होईल का?
तो खर्च शंभर टक्के कमी होणार. त्यांना एक लाख रुपयामध्ये जास्त कमीत कमी पन्नास हजारमध्ये सुद्धा तार कंपाऊंडचं करू शकते शेतकरी.
तर अशा पद्धतीने जिथे लोकवस्ती आहे किंवा ज्या ठिकाणी घरं आहेत त्या ठिकाणी बिबट्यांच्या हल्ल्यापासून संरक्षण करण्यासाठी अशा पद्धतीने जर उपाययोजना का करण्यात आला तर निश्चितच त्याचा लाभ जो आहे तो शेतकरी कुटुंबाला होईल. अर्थात हे खर्चिक आहे, मात्र त्यातूनही मार्ग काढणं आता गरजेचं झालेलं आहे, कारण दररोजच बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जर मृत्यू होत असेल तर शेतकऱ्यांनी देखील काळजी घेणं आवश्यक आहे. काय तुम्ही सूचना करू शकता?
आता याच्यानंतर तुम्हाला आमचाच घटना सांगतो की माझा हा मुलगा आहे, हा ह्या तार कंपाऊंड पूर्ण काम झालं आणि हा बाहेर खेळत होता. हा बाहेर खेळत होता आणि आम्ही त्यावेळेस कुणीच नव्हतो. तर त्यावेळेस साधारणतः बिबट्या इथे आला आणि बिबट्या इथून माझ्या मुलाला बा बघत होता, पण त्याला काही त्या मुलाला अटॅक करता येत नव्हता, का की तार कंपाऊंड होतं. आता हेच जर आमच्याकडे तार कंपाऊंड झालं म्हणजे त्यावेळेस जर नसतं तर मी तर म्हणतोय त्या दोन घटनांपैकी आमची पण एक घटना असती.
खरंच खूप वास्तववादी चित्र जे आहे ते Aaditya Gaikwad यांनी मांडलेलं आहे आणि बिबट्याच्या हल्ल्यामध्ये त्यांच्या चिमुरड्याचा म्हणजे हल्ल्यापासून बचाव देखील झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. Manoj Gadekar, T V nine Marathi, Yesgaon, Ahilyanagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.